नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की दरवेळेस ब्राह्मणांचीच चलती असावी आणि बाकीचे असे बुरसटलेले विचार ब्राह्मणांचे आहेत आणि त्याच्यातनं कधी ब्राह्मण बाहेर पडणार, असं एका महान माणसाने एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्याच्यावर एक मोठा एवढा मोठा हे काय म्हणतात ना, कमेंट लिहिलेली आहे त्यांनी. असो, आणि इतर जे नेहमीप्रमाणे जे काय म्हणतात त्याला नॅरेटिव्ह सेट करणारे कुठल्या तरी IT सेलची जी लोकं आहेत ते टाकतच असतात, ठीक आहे. पण असं कुठल्याच ब्राह्मणांनी असं कधीच म्हटलेलं नाही आहे की दरवेळेस कुठल्याच ब्राह्मणाची फक्त ब्राह्मणाची चलती असायला पाहिजे. फक्त ब्राह्मणाची चलती असायला पाहिजे असं म्हटलं असतं तर 1918ला पेशवाई खालसाच झाली नसती. पेशव्यांनी समजा ब्रिटिशरांबरोबर तह केला असता आणि हे केलं असतं तर आज तर मग आज ब्राह्मणांची चलतीच असती, हेही सांगतो. तर ठीक आहे, 1818 नंतर पेशवाई गेली, त्याच्यानंतर सगळे राजे महाराजे होतेच, त्याच्यात ब्राह्मण कोणीच नव्हते, नंबर 1. नंबर 2 की बहुजनांनी बहुजनांना शिकू दिलं नाही, बहुजनांना शिकू दिलं नाही. बहुजन कोण? आता मराठा समाजसुद्धा स्वतःला बहुजन म्हणतो आणि मराठा समाज हा राजा होता काय. आणखीन त्याच्यामध्ये काही राजांनी स्वतःची कॉलेजेस वगैरे काढली, युनिव्हर्सिटी काढली. म्हणजे फतेसिंगराव गायकवाडांनी, सॉरी सयाजीराव गायकवाडांनी युनिव्हर्सिटी काढली, MS university जी आहे महाराजा सयाजीराव गायकवाड, त्यांनी मराठा आणि खूप मराठा लोकांना तिथे त्यांनी शिकवलं. मग मला एक आणखीन ब्राह्मण कधीच राज्यकर्ते नव्हते आणि समजा ब्राह्मणांनी विद्वत्तेवर राज्य केलं तर मान्य करा ना, ब्राह्मण विद्वान होते आणि तुम्ही विद्वान नाही आहात म्हणून, तुमचे राजे विद्वान नव्हते म्हणून सांगा ना. हे मान्य करतात का तुम्ही की तुमचे राजे विद्वान नव्हते, ब्राह्मणांनी त्यांना सांगितलं तसं त्यांनी ऐकलं, म्हणजे मग ते बावळट होते का काय? आता तुमचे आपले हे शाहू महाराज म्हणजे राजर्षी शाहू याचे कोल्हापूरचे, त्यांच्यावर तो वेदोक्त पुराणोक्तचा जो काही विषय झाला, मग त्याच्यानंतर त्यांनी मराठा समाजाला संस्कृत आणि वेद का नाही शिकवले? किंवा मराठा समाजातली कुठली लोकं, मी राजर्षी शाहूंना दोष देणार नाही कारण त्यांनी त्यांचं काम केलं, पण त्यांनी अशी कुठली व्यवस्था का नाही केली, किंवा ज्योतिबा फुलेंनी अशी व्यवस्था का नाही केली की जिथे संस्कृत किंवा वेद शिकवले जाणार नाहीत किंवा शिक्षण घेतलं जाईल म्हणून. म्हणजे आजही मी तुम्हाला सांगतो, बडोद्यामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड युनिव्हर्सिटी म्हणजे रणजित सिंग म्हणजे सॉरी महाराजा बडोदा यांचं मराठा हॉस्टेल आहे, त्यांच्या पॅलेसच्या जवळच मराठा हॉस्टेल आहे आणि त्या मराठा हॉस्टेलमध्ये 6,000 रुपयामध्ये दोन वेळेसचं जेवण आणि वर्षभराचं राहणं फुकट आहे. वर्षभराचं राहणं असं हे आहे 6,000 रुपये वर्षाला. किती मराठा लोकं जाऊन त्याचा फायदा घेऊन MS युनिव्हर्सिटीमध्ये शिकली. मराठा समाज हा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 25%, 25 ते 30%, 30% मराठा समाज आहे. 30% मराठा समाजाने पैकी, म्हणजे पहिल्यापासून 30%च होता, तर 30% मराठा समाजातल्या लोकांनी का नाही शिक्षण घेतलं? काय या त्यांनी शिक्षण घ्यायला पाहिजे होतं ना. आम्ही कोणी नाही म्हटलं नव्हतं त्यांना शिक्षण घ्यायला. म्हणजे तुमचे राजेच तुमचे होते आणि त्यांनी खास मराठ्यांसाठी सयाजीराव गायकवाडांनी ती सोय केली होती, खास मराठा समाजासाठी. आणि काही लोकं शिकलेत, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एक जाधव नावाचे जे गृहस्थ कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये होते, ते बडोद्याला शिकलेले आहेत त्यांनी. मग ते जसे शिकले तसे इतर मराठा समाजातले का नाही शिकले? का नाही कोल्हापूरच्या महाराजांनी त्यावेळेस युनिव्हर्सिटी काढली? का नाही सातारच्या महाराजांनी आजही युनिव्हर्सिटी काढलेली नाही आहे? फलटणच्या राजांनी का नाही युनिव्हर्सिटी काढली? ग्वाल्हेरच्या महाराजांच्या नावाने 1964 साली युनिव्हर्सिटी निघाली. धार या लोकांनी का नाही युनिव्हर्सिटी काढली? मग त्या मानाने इंदोरच्या होळकरांनी धनगर असूनसुद्धा त्यांनी डेली कॉलेज वगैरे ही जी काही हे काढली, त्याच्यानंतर अहिल्या युनिव्हर्सिटी निघाली तिथे, त्यांनी का हे केलं? मग मराठा समाजातल्या इतर राजांनी का नाही शिक्षणाला महत्त्व दिलं? आता सांगलीच्या पटवर्धनांनी शिक्षणाची चांगली सोय केली. अशा सगळ्या ह्या ज्या लोकांनी आहेत, म्हणजे ब्राह्मणांनी कायम शिक्षणाला प्राधान्य दिलं म्हणून ते वरती आले. ते कधी म्हणजे आज मराठा समाजाकडे त्या काळात आणि आजही एवढा पैसा आहे, ज्या मराठा समाजाकडे आज पैसा आहे, ज्या बहुजनांकडे आज पैसा आहे, त्या सगळ्यांनी ते सगळे शिक्षणाला किती महत्त्व देत आहेत. आज जरांगे पाटील म्हणतात की आमची लेकरं बाळं, आमची लेकरं बाळं, पण ह्यांच्या आईवडिलांनी किंवा ह्यांनी स्वतः का नाही शिक्षण घेतलं? शिक्षण तर तुम्हाला मिळत होतं, मग शिक्षण का नाही घेतलं? आता बहुजनांना आम्ही शिकू दिलं नाही, मग सध्या तरी किती बहुजन शिकतायत, सध्या तरी किती दलित शिकतायत? आज 75 वर्ष तर आमचं राज्य नाही आहे ना. म्हणजे हे बुरसटलेले विचार की आम्ही किती दिवस आमची चलती असावी. 1948 सालानंतर तर 47 सालानंतर तर आमची चलती कधीच नव्हती.
आमची चलती 1947 सालानंतर कधीच नव्हती. आणि देवळामध्ये आम्हाला आरक्षण आहे असं म्हटलं जातं. मग देवळामध्ये आम्हाला आरक्षण आहे, पण सगळ्या देवळात आम्ही नाही आहोत. आणि ज्या देवळामध्ये आम्ही पहिल्यापासून आहोत काय, तिथे कोणी दुसरे गेले तर आज पंढरपूरची काय परिस्थिती आहे? तुम्ही पंढरपुरांच्या बडव्यांना उत्पातांना काढून टाकलं, उत्तम. पण पंढरपूरच्या बडवे उत्पातांना काढल्यानंतर आज पंढरपूरच्या देवस्थानामध्ये काय चाललं आहे? भ्रष्टाचार नाही आहे का? तिकडचे जे कोण विश्वस्त आहेत हे सगळे विश्वस्त पंढरपूरच्या विठोबावर त्यांना एखाद्याला लेक्चर द्यायला सांगितलं तर ते लेक्चर देऊ शकतात का? सध्या माझ्यामते तिथे कमिटी नाही आहे, पण जी कुठली कमिटी असेल, मी कमिटीची नावं घेतो आजपर्यंत जी झालेली, ते तिथे काय करू शकत होते? ज्या मनोभावाने आणि ज्यांनी कोणी देवाला हात घातला त्यांचं राज्य गेलं. तुम्ही बडवे उत्पातांना काढलं, राष्ट्रवादी काँग्रेसचं राज्य गेलं. चंद्रकांत पाटलांनी महालक्ष्मीच्या देवळात हात घातला, तिथे हे केलं, BJPचं राज्य गेलं, चंद्रकांत पाटलाचं अधोपतन झालं. म्हणजे मुख्यमंत्री होणारा माणूस आज एकच मंत्री पद आहे त्याच्याकडे, ज्याच्याकडे 7-8 वेगळ्या वेगळ्या महत्त्वाच्या याची मंत्रिपदं होती, आज त्या माणसाकडे एकच आहे ज्यांनी महालक्ष्मीच्या देवळात हात घातला. छत्रपतींनी आजपर्यंत का नाही तिथे हे केलं, किंवा दुसऱ्या कुठल्या छत्रपतींनी का नाही तिथे हे करायचा प्रयत्न केला? म्हणजे आमचे तुम्ही शिका ना, आम्ही तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये कुठेच नाही, पण एवढं तुम्हाला आरक्षण असून तरी किती लोकं शिकतायत मला सांगा तुम्ही. 27% आरक्षण आहे, किती लोकं तिथे शिकतायत? आणि जे शिकतायत त्याच्यातलं बेसिक नॉलेज किती लोकांकडे आहे? आणि मग तरीसुद्धा तुमच्यावर आरक्षण मागायची वेळ काय आली आहे याचा कोणी विचार करतात? आम्ही तुमच्या कॉम्पिटिशनमध्येच नाही कुठे, आमचे बुरसटलेले विचारच नाहीत म्हणून आम्ही पुढे गेलो. आणि तुम्ही आमच्या कॉम्पिटिशनमध्ये आलात म्हणून आम्ही जळतो. आम्हाला जळण्याचं काही कारणच नाही. आम्हाला जेव्हा कळलं की इथे आपल्याला इथे हे रिझर्वेशन आहे, हे आहे, इथे आपल्याला हे कमी आहे, तेव्हा आम्ही दुसरी मार्ग पकडले, आणखीन तिथे आम्ही पुढे गेलो आणि तिथे आम्ही नंबर 1 आहोत. तुम्ही या ना तिथे, आमचं काही म्हणणं नाही आहे.
जी विद्वान लोकं आहेत, म्हणजे तुकाराम मुंडेसारख्या IAS ऑफिसरला आम्ही पण सलाम मारतो, आम्ही सुद्धा तुकाराम मुंडेंना सलाम मारतो. तुम्ही मारतात का तुकाराम मुंडेंना सलाम? तुम्ही मारत नाही तुकाराम मुंडेंना सलाम, कारण तुकाराम मुंडे तुम्हाला काय म्हणतात त्याला, तुमचा व्यभिचार मोडून काढतात. तुम्हाला अशी लोकच नको आहेत, समजलं का? म्हणून तुमचा हा आमचा कुठलाही बुरसटलेला विचार नाही, आलं का लक्षात? आणि तुमची आमची कॉम्पिटिशनच नाही. आम्ही भूषण गवई हे झाले, आम्ही त्यांचं कौतुकच केलं. किती OBC समाजातल्या लोकांनी, किती दलित समाजातल्या लोकांनी सुद्धा त्यांचा तिरस्कार केला. अगदी काय म्हणतात त्याला, प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा त्यांना नावं ठेवली. अरे तुमच्या जातीचा आहे, मोठ्या मनाने सत्कार करा ना त्याचा. किती लोकांनी त्याची वाहवा केली. आमच्या पुढं आम्ही तर जाहीर काय म्हणतात त्याला अभिनंदन केलं त्यांचं ह्या यूट्यूबवर. आणि त्यांना ब्राह्मण समाजातर्फे त्यांचा सत्कार आता करता येत नाही, कारण ते त्या पदावर बसलेत. उद्या त्यांनी परवानगी दिली तर आम्ही त्यांचाही सत्कार करू, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आज त्यांनी काही जजमेंटच्या बाबतीत ते काहीतरी बोललेले आहेत, ठीक आहे ना, ते बोललेत. पवारसाहेब तर कितीतरी वेळा धर्माच्या विरुद्ध बोललेले आहेत. काय केलं तुम्ही? आजही हे आहेत ना. त्यामुळे आमची कुठलीही कॉम्पिटिशन नाही, काही नाही. त्यामुळे आणि तुमची आमची कॉम्पिटिशन होऊच शकत नाही. आज एवढंच, धन्यवाद.